कलिला मध्यवर्ती ग्रंथालय जमीन गैरव्यवहार प्रकरणी छगन भुजबळ यांना हाजीर व्हा अन्यथा आपल्याविरुद्ध वॉरंट निघेल असं भूमिका न्यायालयाने घेतली होती. त्यावर बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की छगन भुजबळ यापूर्वी सुद्धा अनेक बाबतीमध्ये अडकले होते, परंतु त्यांच्यावर कोणताही आरोप सिद्ध झाला नाही. यामध्ये सुद्धा कोणताही आरोप सिद्ध होणार नाही, ते आपली बाजू मांडतील आणि यातून बाहेर निघतील असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवला.
तुम्ही हे घोटाळा घोटाळा हे श शब्द जरा डिक्शनरीतून काढून टाका. घोटाळे काहीच नाही आहे. ते काही एखादं प्रकरण असू शकते, त्याच्यात कोणी कोर्टात जाऊ शकते, कोर्टाकडून काही डायरेक्शन येऊ शकते, पण घोटाळा तर जेव्हा माणूस त्यांना शिक्षा होतपर्यंत त्याला म्हणजे आरोपी म्हणणं चुकीचं राहील. भुजबळ साहेबांच्याबद्दल अनेक मागच्या काळामध्ये आरोप झाले, त्या सगळ्या आरोपांतून त्यांना कुठेही शिक्षा न झाली आणि उलट त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. त्यामुळे कुठलाही असा घोटाळा शब्द जे आहे हे सिद्ध होईपर्यंत आपण वापरू नये. आणि भुजबळ साहेब या प्रकरणामध्ये ठीक आहे, काय कोर्टाचा काय आदेश मला माहिती नाही काय विषय आहे एक्झॅक्टली, पण जे काही विषय असेल ते आपलं म्हणजे आपली बाजू मांडून नक्कीच त्यांना कुठलाही म्हणजे त्यांनी काही गुन्हा केला आहे असं सिद्ध होणार नाही.